नुकताच अशोक सीमेवर कर्तव्य बजावून घरी आलेला असतो आणि अशातच अशोक आणि त्याचे आई वडील सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनाला जातात. बाळूमामांचं यथासांग दर्शन घेतात आणि बाळूमामाला त्याची आई म्हणते, मामा मला माझ्या लेकाचं दोनाचं चार हात करायचा आहे, मला आशीर्वाद द्या. तर त्यावेळी सद्गुरू balumama म्हणतात, नर्मदे आताच्याला जरा थांबलं तर, त्याचं लगीन केलंस आणि त्याला तार आली तर सीमेवरनं. परंतु अतिउत्साही नर्मदा त्या बाळूमामांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि मोठ्या आनंदानं अशोकचं लग्न करते. लग्न झाल्यानंतर खरोखरच त्याला सीमेवरून तार येते आणि तार आल्यानंतर पुढे जे काही घटनाक्रम घडतो याची ही रोमांचकारी कहाणी आहे. नमस्कार मित्रांनो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांच्या जीवन चरित्रातील हा एक प्रसंग आहे. कापशी तालुका कागल या गावाशेजारीच घडलेली ही एक घटना आहे. तर त्यावेळी अशोक सीमेवरती कर्तव्य बजावून सुट्टीसाठी आपल्या गावी आलेला असतो आणि त्याला आणायला त्याचा मित्र पांडू गेलेला असतो. त्याला घेऊन पांडू येते वेळी तो म्हणतो, अरे आपल्या गावात सद्गुरू बाळूमामांचा तळ आलाय, जाता जाता आपण बाळूमामांचं दर्शन घेऊन जाऊ. आणि ते दोघं सद्गुरू बाळूमामांचं यथासांग दर्शन घेतात. तळावरती अशोक आल्यानंतर सद्गुरू balumama अशोकची मोठ्या अस्तेविकपणे चौकशी करतात. अरे अशोक, सीमेवरती काय काय हालचाली सुरू आहेत? तर मामा, सीमेवरती वातावरण काही चांगलं नाही बघा, सीमेवरती घुसखोरी वाढलेली आहे, मोठ्या महत्प्रयासानं सुट्टी घेऊन मी गावी आलेलो आहे, असं अशोक मामांना म्हणतोय आणि ती घरी निघून येतात. गावच्या सीमेवरती अशोकचं स्वागत करण्यासाठी अख्खा गाव जमलेला असतो. आल्या आल्या अशोक आपल्या आई वडिलांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि त्यावेळी आईच्या खुशीमध्ये तो बिलगतो. इतक्या वर्षांनी आपला मुलगा सुट्टीवर आलाय म्हणल्यानंतर आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात, कारण सीमेवरती देशाची महान सेवा करून अशोक आपल्या घरी परतलेला असतो. अशोकच्या आईनं आपल्या लेकाला मिठीत घेतल्यानंतर दोघांनाही अश्रू अनावर होतात आणि एकामेकाच्या खुशीत ते आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून देतात. आणि त्यानंतर अशोक आपल्या बाबांना मिठी मारतो आणि तिथेही त्याचा अश्रूचा बांध फुटतो. आपला लोक सीमेवरून कर्तव्य बजावून आल्यामुळं आपल्या लेकाकडं अशोकचा बाबा कौतुकानं पाहत असतो. इकडं तळावर सद्गुरू बाळूमामांना सेवेकरी विचारतो, मामा सीमेवरती सेवा म्हणजे काय हो? तर त्यावेळी सद्गुरू balumama त्या सेवेकरीला सांगतात, अरे बाबा सीमेवर घुसखोरी अतिरेकी आपल्याला त्रास देतात आणि आपलं सैनिक छातीची ढाल करून त्यांना नेस्तनाबूत करतात. अरे बाबा ती सीमेवरती लढत्या जीव मुठीत घेऊन, अरे कोणत्या वेळेला काय होईल सांगता येत नाही बघ.
आत्ता हाय तर नंतर नाही, आणि ती तिथं लढत्यात म्हणून आपण सुखानं भाकरी तुकडा इथं खातोय, असं सद्गुरू balumama आपल्या सेवेकराला सांगतात. अशोक घरी आल्यानंतर अशोकच्या घरात आनंदी आनंद निर्माण झालेला असतो, कारण अशोकची आई अशोकचं दोनाचं चार हात करण्यासाठी आतुर झालेली असते. सर्व घरामध्ये आनंद असतो आणि या आनंदाच्या भरातच त्याचा मित्र पांडू, अशोकचे आई वडील, अशोकचे आजोबा अशी सर्व मंडळी सद्गुरू बाळूमामांच्या भेटीला जातात. इकडे तळावर अशोक दर्शन घेऊन गेल्यापासून मामा पूर्णपणे शांत असतात. एक सेवेकरी मामाला म्हणतोय, मामा तुम्ही एवढे शांत का? तर मामा म्हणतात, अरे बाबा तुला हे नाही कळायचं, सगळ्याच गोष्टी काय उलगडून सांगायच्या नसत्यात, असं म्हणून मामा काही बोलत नाहीत, पूर्ण शांत राहतात. एवढ्यातच सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनाला अशोकच्या घरातील सगळी मंडळी येतात. अशोक, त्याचा मित्र पांडू, त्याचे आजोबा, आई वडील अशी सर्वजण येतात. आल्यानंतर सर्वजण मामांचं यथासांग दर्शन घेतात आणि त्यावेळी अशोकची आई म्हणजे नर्मदा, तर नर्मदा म्हणते मामांना, मामा माझ्या लेकाचं दोनाचं चार हात करायचं आहेत आणि मामा तुम्ही मला आशीर्वाद द्या, आम्ही तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यावेळी सद्गुरू मामा नर्मदाला म्हणतात, अगं नर्मदे, माझी तू भक्ती करतेस नव, तर माझं सांगितलेलं ऐकशील काय? तर सांगा की मामा काय करू? अगं आत्ताच्याला पोरग्याचं लगीन राहू देत, लगीन करशीला आणि सैन्यातून तार आली म्हणजे, असं सद्गुरू balumama नर्मदाला म्हणतात. परंतु सूनमुख पाहण्यासाठी आतुर झालेली नर्मदा ह्या सद्गुरू बाळूमामांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि ती म्हणते, मामा माझ्या मुलग्याचं लग्न करायचंच आहे आणि तुम्ही काय बी करा आणि मला आशीर्वाद द्या. एक दिवस अशोक जेवता जेवता आईला म्हणतो, आई तू माझ्यासाठी मुलगी बघितलीस खरं, परंतु तिचं नाव काय, ती कोणत्या गावची, तिचा स्वभाव कसा आहे, ती दिसायला कशी आहे, ती माझ्या स्वभावाशी मिळतं जुळतं जुळवून घेईल काय, असं सर्व प्रश्नांची सरबत्ती तो आपल्या आईवर करतो. तर त्यावेळी नर्मदा म्हणते, अरे तू तिची काय बी काळजी करू नकोस, तुझ्या मनातलं मी सगळं ओळखून आहे बघ, आणि तुझ्या आई तुझ्यासाठी वाईट चिंतल काय, तुझ्यासाठी चवळीच्या शेंगेसारखी मुलगी, देखणी मुलगी, तुझा संसार सांभाळणारी मुलगी आपल्या शेजारच्याच गावातली मी बघितली आहे आणि तिचं नाव आहे गीता, दिसायला कसा लक्ष्मी नारायण सारखा जोडा दिसेल बघ, असे म्हणते आणि दोघंही हसतात. इकडे गीताच्या घरी सांगावा धाडला जातो, आम्ही मुलगी बघायला येणार आहे म्हणून.
तर त्यावेळी गीताचं वडील जरा गंभीर होतात आणि आलेल्या लोकांना सांगतात की आम्ही मुलगी द्यायला तयार आहे, परंतु आमच्याकडे द्यायला हुंडा नाही बघा. तर ही बातमी अशोकच्या कानावर पडल्यावर अशोक म्हणतो, माझ्या मनगटात ताकद आहे, आम्हाला हुंड्याची काही गरज नाही. तर त्यावेळी नर्मदा सुद्धा म्हणते, माझ्या लेकाचा सुखानं संसार केला म्हणजे आम्हाला बास आहे, हुंडा वगैरे आम्हाला काहीही नको. अशा पद्धतीने अशोकच्या घरी मुलगी पाहण्यासाठी जायची एकच धांदल सुरू असते. अशोक, त्याचा मित्र, त्याचे आजोबा, आई वडील आणि शेजारच्या बायका अशी सर्वजण ही गीताच्या घरी मुलगी पाहण्यासाठी जातात. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम पार पडतो. अशोकलाही ती मुलगी पसंत पडते आणि सर्वजण बाळूमामाच्या नावानं चांगे भलं म्हणून सुपारी फोडतात आणि अशा पद्धतीनं एकदाच अशोकचं लग्न ठरतं. सगळी घरी आल्यानंतर नर्मदाच्या चेहऱ्यावरती बाकी चिंतेचं सावट असतं. एका बाजूला आपल्या लेकाच्या लग्नाची धामधूम, तर दुसऱ्या बाजूला सद्गुरू बाळूमामाने असं का बरं सांगितलं असावं, अशा द्विधा मनस्थितीत नर्मदा असते. आणि याच वेळी अशोक रेडिओवरती सीमेवरल्या काय काय हालचाल आहेत हे बारकाईनं तो ऐकत असतो. कारण अशोकला एकच चिंता लागून राहते, आईने एवढा मोठा लग्नाचा घाट घातलाय आणि चुकून जर सीमेवरनं तार आली तर मला कर्तव्य बजावला जायलाच पाहिजे. माझं पहिलं लक्ष देशसेवेचं आणि मग काय असेल तर दुसरं, असं तो आपल्या मित्राला पांडूला सांगतो. परंतु अशा वेळी पांडू सुद्धा म्हणतो, अरे तसं काही बी होणार नाही बघ, आणि पांडू त्याला धीर देतो. एकदाशी अशोकच्या लग्नाची तारीख पक्की होते आणि पहिलंच लग्नाचं आवाहन सद्गुरू बाळूमामाला देण्याकरता सर्वजण बाळूमामांच्या तळावरती जातात. परंतु तिथं त्यांना balumama भेटतच नाहीत. बराच वेळ तिथं बाळूमामांची ती वाट पाहतात. शेवटी कंटाळून तिथं निरोप ठेवून ते आपल्या घरी परततात. ही सर्व मंडळी घरी परतल्यानंतर सद्गुरू balumama तळावरती येतात. त्यावेळी सेवेकरी निरोप सांगतात की अशोकचे आई वडील सर्वजण आपल्याला लग्नाचं आवाहन देण्यासाठी आलेले होते, तुम्हाला लग्नाचं आवाहन दिलंय. तर त्यावेळी सद्गुरू balumama पूर्णपणे शांत असतात. अरे लग्नाचं आवाहन देऊन काय करायचं, मी नर्मदेला सांगितो आत्ताच्याला लगीन राहू दे म्हणून, माझं तिनं ऐकलं नाही, परंतु मला पुढं काय वेगळंच दिसतंय, आता ह्याला मी काय करणार. इकडे अशोकच्या घरात लग्नाची लगीनघाई जोरात सुरू असते. हळद दळणे, दळप कांडप करणे, चुडा भरणे अशी वेगवेगळी लग्नातली कार्य तिथं जोरात सुरू असतात. एके दिवशी गीता रात्रीच्या वेळी रडत असते आणि ज्यावेळी तिच्या आईला जाग येते त्यावेळी तिला गीता कुठे दिसत नाही. तर एका कोपऱ्यामध्ये जाऊन गीता रडतेली पाहून तिला रडण्याचं कारण विचारते.
तर गीता सांगत नाही, परंतु आई हट्टाला पेटल्यानंतर गीता म्हणते, दुपारी बांगड्या घालायला गेल्यानंतर बायका म्हणत होत्या की लगीन झाल्यानंतर लष्करातील माणसं तातडीनं सीमेवर जातात आणि ह्या काळजीनं गीता रडत होती. तर अशा वेळी गीताची आई गीताची समजूत काढते, असं काही नसतं आणि तू काही काळजी करू नको. गीताच्या आई वडिलांनी सुद्धा लग्नाची पूर्ण तयारी केलेली असते आणि अशातच गीताची आई भावूक होते आणि आपल्या लेकीला खुशीत घेऊन म्हणते, अगं तुझं लेकी लगीन झालंय की तू आम्हाला कायमची पोरकी झालीस बघ, असं म्हणते आणि दोघी घळा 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 रडायला लागतात आणि आपल्या अश्रूला वाट मोकळी करून देतात. एकदाचा लग्नाचा दिवस उजाडतो. सर्व वऱ्हाडी मंडळी गीताच्या गावी पोचतात आणि गीताचं आणि अशोकचं लग्न मोठ्या धामधुमीत पार पडतं. आणि अशा वेळी सद्गुरू balumama लग्नाला हजेरी लावतात, परंतु ते कुणालाही ओळखत नाहीत. एक साध्या गावकरीच्या वेशामध्ये मामा हजेरी लावतात. त्यावेळी मात्र नर्मदा एका वेगळ्याच विचारात गडलेली असते, कारण तिच्या कानावर सद्गुरू बाळूमामांचा शब्द पडत असतात. अगं नर्मदे, आत्ताच्याला लगीन थांबलं तर त्याला सीमेवरून तार आली तर काय करायचं? हे मामांचं बोलणं तिच्या मनामध्ये कुठेतरी उफाळून येत होतं. त्यामुळे नर्मदाच्या चेहऱ्यावर आपल्या मुलाच्या लग्नाचा आनंद, तर दुसरीकडे मामा असं का बोलले ह्याची काळजी, अशा द्विधा मनस्थितीत नर्मदा असते. अश्रुपूर्ण नयनांनी गीताचे आई वडील गीताला निरोप देतात आणि गीता सासरी येते. अशा पद्धतीनं अशोक आणि गीताचं लग्न कार्य संपन्न होतं. इकडे तळावर सेवेकरी मामांना म्हणतो, मामा तुम्ही अशोकच्या लग्नाला गेला ते लय बरं झालं बघा, कारण अशोकच्या आईची लय इच्छा होती की माझ्या लेकाच्या लग्नात मामांनी यावं. त्यावर मामा म्हणतात, अरे लगीन करून मी आलो बघ, परंतु माझं मन काय रमलं नाही बघ. ह्या घडीला नर्मदेनं माझं ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं, असं म्हणून मामा शांत होतात आणि विषय बदलतात. इकडे अशोकच्या घरी आता विविध धार्मिक कार्य सुरू असतात. जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला आणि जे घडायला नको तेच घडतं आणि सगळ्यांच्याच काळजात चर्र होतं, कारण अशोकला सीमेवरून तार आलेली असते आणि त्या तारेमध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की सुट्टीवर गेलेल्या सर्व सैनिकांना तातडीनं कर्तव्य बजावण्यासाठी हजर राहण्याचे आदेश असतात, कारण सीमेवरती घुसखोरी वाढलेली असते, त्यामुळं सर्वांना आदेश दिलेला असतो. अशोक हा असा सैनिक असतो, तो वाघाच्या काळजाचा असतो. त्यानं ती तार वाचली आणि न डगमगता त्यानं घरात आदेश देऊन टाकले, मला सीमेवरती गेलंच पाहिजे, पहिलं देशसेवेचं कर्तव्य आणि मग इतर गोष्टी. घरात आलेली त्याची बायको, तर त्या बायको बरोबर अशोक साधं दोन शब्दही बोलला नाही.
तिच्या स्वभावाचा अंदाजही त्याला आला नाही, दोघांची ओळखही झाली नाही आणि अशातच त्याला सीमेवरनं बोलावून आलं. त्यामुळे गीताच्या डोळ्यामध्ये अखंडपणे अश्रूच्या धारा वाहतात. इकडे सेवेकरी तळावर मामाला म्हणतात, मामा अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशोकच्या घरी सैन्यातून तार आल्या बघा. तर त्यावेळी मामा शांतपणे म्हणतात, ते होणारच होतं, नर्मदेने या घडीला माझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं बघा. ज्या घरामध्ये लग्नासारखा आनंददायी सोहळा, त्याच घरामध्ये एका क्षणात तार येते आणि अख्ख्या घरावर स्मशानकळा पसरते आणि अशा वेळी नर्मदेच्या डोळ्यातून बाकी घळाघळा अश्रू वाहतात. आणि त्यावेळी नवविवाहिता गीता अक्षरशः घाळ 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 रडू लागते आणि आपल्या नवऱ्याला ती म्हणते, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, लग्न आपलं आत्ताच कुठे एक दिवस झालं झालंय. परंतु तो आपल्या बायकोची कशी बशी समजूत काढण्याचा प्रयत्न करतो. अशोक आपल्या बायकोला म्हणतो, तू काय बी काळजी करू नकोस, मी जातो आणि माझं कर्तव्य बजावून परत घरी येतो आणि आपण आपला संसार सुखाचा करू. तर त्यावेळी त्याची बायको म्हणती, तुम्ही सीमेवरती गेला आणि तुम्हाला जर काय झालं तर मी काय करायचं? तर त्यावेळी म्हणतो, अगं तू काय बी काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही, मी जातो, माझं कर्तव्य बजावतो आणि माझं मी घरी येतो, तू काही काळजी करू नको. आणि अशोक सीमेवर जाण्यासाठी तो दिवस उजाडला. सर्वजण त्याला वेशीपर्यंत निरोप द्यायला आले. सर्वांना नमस्कार करून कर्तव्य बजावण्यासाठी सीमेवरती निघाला. इकडे सीमेवर प्रचंड प्रमाणात घुसखोरी सुरू असते, त्यामुळे सर्व सैनिक भारत मातेचं रक्षण करण्याकरता सज्ज असतात. आणि त्याच वेळी अशोक आपल्या घरी पत्र पाठवतो. पत्र पाहून सर्वांना आनंदी आनंद होतो, कारण ते पत्र अशोक पोचल्याचं असतं. अशोकनं पत्रामध्ये लिहिलेलं असतं की कर्तव्य बजावून माझं मी थोड्याच दिवसात गावी परततो. घरामध्ये अशोकची आई नर्मदा सद्गुरू balumamaची आराधना करते. मामा तुम्ही काय बी करा, परंतु माझ्या लेकाचं रक्षण करा, असे म्हणून ती धाय धाय रडू लागते. सीमेवरती अतिरेक्यांच्या बरोबर भारतीय सैनिकांचं घनघोर युद्ध सुरू असतं आणि अशोकनेही काही अतिरेक्यांना यमसदनाला पाठवलेलं असतं. अतिरेक्यांच्या हल्ल्याला परतवून लावण्याचं काम भारतीय सैनिक मोठ्या शौर्यानं करत होते. आणि अशातच अशोकच्या वरिष्ठांच्या जवळ एक बातमी येऊन धडकते. बॉर्डरवरील एका कुटुंबाला अतिरेक्यांनी ओलीस ठेवलेलं आहे आणि ही जबाबदारी अशोकवर देण्यात येते. अशोकला सर्व सूचना दिल्या जातात.
आणि अशोक ही जबाबदारी मोठ्या धैर्याने स्वीकारतो. आपल्या समवेत काही सैनिक घेऊन अशोक या मोहिमेवर निघतो. अशोक आणि त्यांचे सहकारी त्या अतिरेक्याशी दोन हात करून मोठ्या कौशल्याने त्या कुटुंबाला त्यांच्या तावडीतून सोडवतात आणि ही मोहीम फत्ते करून अशोक येत असताना एका झाडीतून एका अतिरेक्याने गोळीबार करून अशोकवर हल्ला केला आणि यातच अशोकला वीरमरण प्राप्त झालं. वाघाच्या काळजाचा अशोक मृत्यूच्या कराल दाढेतून त्या सीमेवरल्या कुटुंबाला वाचवतो, परंतु स्वतः मात्र गतप्राण होतो. अखेरच्या क्षणी अशोक हसत हसत सद्गुरू बाळूमामांना म्हणतो, मामा तुम्ही यापूर्वीच माझं भाकीत केलं सा, हे मलाही माहित होतं, परंतु महान कर्तव्य पार पडून मामा मी जात आहे, माझ्या कुटुंबाला तुम्ही सांभाळा. अशा पद्धतीने अशोक बोलतो आणि आपला प्राण त्याग करतो. आणि याच वेळी तळावर मामा शून्यात नजर लावून बसलेले होते. सद्गुरू बाळूमामांच्याही डोळ्यात त्यावेळी अश्रू आलेत आणि मामांनाही गलबलून आलं, कारण वाघाच्या काळजाचा अशोक आज निघून गेला होता. त्याच वेळी सद्गुरू balumama स्वतःशीच बोलतात, मी नर्मदेला सांगितलं होतं आत्ताच्याला नर्मदे लगीन राहू देत, परंतु नर्मदेनं माझं ऐकलं नाही. शेवटी काय अशोकचं कर्म, असं म्हणून balumama शांत झाला. जसा अशोक सीमेवर लढण्यासाठी गेला तसं घरामध्ये एकदम चिंतेचं वातावरण असतं. आणि अशातच अशोकची पत्नी आणि अशोकची आई देवाला नवस करण्याकरता गेलेले असतात. त्याच दरम्यान सर्व गावकरी मंडळी एका कट्ट्यावरती बसून सीमेवरल्या युद्धाच्या बातम्या रेडिओवर ऐकत असतात. अगदी कान टवकारून ती बातमी ऐकत असतात आणि अशातच रेडिओवर एक बातमी धडकते. अतिरेकीशी लढताना भारतीय लष्कराचे जवान लेफ्टनंट कर्नल अशोक सावंत यांना वीरमरण प्राप्त झाले आहे आणि भारतीय लष्कराने त्यांना मानवंदना देऊन त्यांचं पार्थिव महाराष्ट्रातील त्यांच्या गावी पाठवण्यात आलेलं आहे. ही बातमी ऐकताच सर्व गावकऱ्यांचा काळजाचा ठोका चुकला. त्याचा मित्र तरी पांडू जोर जोरानं ओरडू लागला. अखंड गाव शोक सागरामध्ये बुडालं. अश्रुपूर्ण नयनाने ही बातमी पांडू अशोकच्या आई वडिलांना सांगण्यासाठी जातो, तर अशोकची आई आणि बायको देवाला नवस बोलण्याकरता गेलेली होती. पांडूला ती वाटेतच भेटतात. पांडूने ही बातमी सांगताच नर्मदा धाडकिरण जमिनीवर कोसळते. तर गीताला हा इतका मोठा धक्का बसतो, ती मटकरन खाली बसते आणि जोर जोरानं ओरडू लागते. अशा रीतीने अशोकचा देह सरकारी इतमामात गावी आणला जातो. अखंड गाव आणि पंचक्रोशीतील माणसं शोकसागरामध्ये बुडालेले असतात आणि अशा पद्धतीने आपला एक जवान देशासाठी शहीद झाला. काही दिवस गेल्यानंतर अशोकच्या घरची सर्व मंडळी सद्गुरू बाळूमामांना भेटायला येतात. अशोकच्या जाण्यानं सर्वजण रडू लागतात, परंतु सद्गुरू balumama सर्वांचं सांत्वन करतात आणि त्यावेळी परत नर्मदेला म्हणतात, नर्मदे, त्यावेळी जर तू ऐकलं असतंस तर ही आज वेळ आली नसती, परंतु जे घडायला नको होतं ते घडून गेले. आज अशोक आपल्यात नाही, परंतु त्याची पुण्याई आणि संचित घेऊन तो पुन्हा जन्माला येईल बघ. एवढं मोठं पुण्य वाघाच्या काळजाच्या अशोकने केलं आहे. अशा पद्धतीनं सद्गुरू balumama अशोकच्या कुटुंबाचं सांत्वन करतात. तर मित्र, सद्गुरू बाळूमामांनी अशोकच्या आईला म्हणजे नर्मदेला धोक्याची कल्पना देऊन देखील तिनं त्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि पुढच्या दुःखाला तिला सामोरं जावं लागलं. तर मित्र, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.